न्यायालयीन कामकाज सुरू असताना देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं एका वकिलानं बूट भिरकावला. त्या माथेफिरू वकिलावर गुन्हा नोंद व्हावा या मागणीसाठी Kolhapur जिल्ह्यातील विविध संस्था संघटनांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर लोकशाही आणि संविधान सन्मान महामोर्चा काढण्यात आला. मोर्चातील नागरिकांनी हातात घेतलेले विविध फलक लक्षवेधी ठरले. सहा ऑक्टोबर रोजी देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं एका माथेफिरू वकिलानं भर न्यायालयात बूट भिरकावला. सनातन विचारसरणी असणाऱ्या राकेश तिवारी या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी लोकशाही आणि संविधान सन्मान संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी Kolhapur जिल्ह्यातील विविध संस्था संघटनांसह सर्व पक्षांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला. बिंदू चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा jotiba फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्राध्यापक शहाजी कांबळे आणि रूपा वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाला प्रारंभ झाला. शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. इथं जाहीर सभा झाल्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना वीस मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. लोकशाही आणि संविधानावर हल्ला चढवणाऱ्यांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत, जनसुरक्षा विधेयक रद्द करावं, शिक्षणाचं खाजगीकरण होऊ नये अशा मागण्यांचा त्यामध्ये समावेश आहे. या मोर्चामध्ये सदानंद डिगे, बाळासाहेब भोसले, संदीप देसाई, उत्तम पाटील, वसंतराव मुळीक, बबन शिंदे, अनिल धनवडे, सोमनाथ घोडेराव, विनोद शिंदे, स्वाती काळे, नीता नागावकर, निलेश बनछोडे यांच्यासह विविध संस्था संघटनांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.